याच्यामध्ये हा आपला बुध्दीचा खेळ पार्ट सेकंड आहे. बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये किती डॉट्स आहेत रे? 9 डॉट्स आहेत. आता काय करायचं बाळांनो, 9 डॉट्स मधून 4 लाईन्स मारायचे. तर अशा लाईन्स मारायच्यात की त्या जिथून आपण लाईन स्टार्ट केली तिथं जिथं संपन, जिथून दुसरी लाईन काय करायची रे, स्टार्ट करायची, परंतु एक सुद्धा बिंदू शिल्लक राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला किती चान्स मिळतील? 4. तर बघू शकतात आपल्या लाईन्स मारणार एवढे एक्सायटेड स्टुडंट आहेत, हे बारी बारीने लाईन्स मारणार आहेत. बघा, बुध्दीचा खेळ आपण पार्ट सेकंड स्टार्ट करायला मधून सर्वेश ने फर्स्ट लाईन मारली आहे, त्याच्यानंतर सेकंड लाईन, थर्ड आणि फोर्थ. अरे रे रे, 2 पॉईंट काय झाले तर या ठिकाणी शिल्लक आले. चला त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर आयुष या ठिकाणी ट्राय करत आहे. बघू, आयुष फिगरकडे बघत आहे. <laughs> First line, second line, third line, fourth line, तरी पण किती पॉईंट शिल्लक राहिले? 2 पॉईंट. 5 लाईन्स मारले त्याने. त्याच्यानंतर बघा विराज ट्राय करत आहे. आता विराजने फर्स्ट लाईन मारली आहे, त्याच्यानंतर सेकंड देखील मारली आहे, थर्ड आणि फोर्थ. तरी पण 1 पॉईंट काय झालं या ठिकाणी शिल्लक राहिला. तरी छान ट्राय केला त्याने. अंडो कर बाळा ते, बस बस. त्याच्यानंतर चला आता समर्थ या ठिकाणी ट्राय करत आहे. मराठी मुलगा रामराम करत आहे. चला समर्थ विचारात पडलाय. विचारात पडलेला समर्थ. चला समर्थने 1 लाईन, 2 लाईन, 3 लाईन आणि 4 लाईन. वा रे वा. प्रीती करत आहे. प्रीती फक्त 4च लाईन मारायला जमतात. ठीक आहे, 1 लाईन, सेकंड लाईन, नाही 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 बाळा, जिथं संपली का तिथंच मारायची ती. ठीक आहे, चला 4 लाईन झाले आहेत, परंतु प्रीतीने करेक्ट फिगर तयार केले, परंतु एक मिस्टेक केली. काय रे, जिथून लाईन संपली तिथून तिने लाईन मारली नाही. ठीक आहे, सेकंड ट्राय आता आराध्या करत आहे. बघू, आराध्याने फर्स्ट लाईन मारली, सेकंड, त्याच्यानंतर थर्ड आणि नंतर फोर्थ. बघा आराध्याने अशा प्रकारची फिगर बनवली आहे. 4 लाईन्स मारल्या, परंतु 2 डॉट शिल्लक राहिलेले. छान ट्राय केला आराध्या. ठीक आहे, ट्राय एकदा समीक्षा करत आहे. बघू, समीक्षाने 1 लाईन मारली, सेकंड देखील मारली, थर्ड आणि राहिली ती लाईन फक्त आता 1. चला 3 लाईन 4 लाईन मारले आहेत, परंतु 1 डॉट काय झाला या ठिकाणी शिल्लक राहिला. त्याच्यामुळे छान ट्राय केला. करत आहे बघू, ठीक आहे, one line, second, third line आणि फोर्थ लाईन. तरी पण एक पॉईंट काय होता? अरे, पाचवी लाईन झाली ती. ठीक आहे, छान ट्राय केला तरी तिनं. ते रिमूव्ह कर, अनडू कर दोनदा अजून. बस बस बस. आता त्याच्यानंतर आर्या ट्राय करायला बघू. आर्याने एक लाईन मारली आहे. त्याच्यानंतर त्याच पॉईंटपासून मारायची बाळा एक डबल लाईन. त्याच्यानंतर दुसरी लाईन देखील मारली आहे.
नाही होत.
तिसरी देखील झाली आहे आणि ही चौथी. तर अशा प्रकारची फिगर आर्याने काढली आहे. तर एक पॉईंट काय झालं रे या ठिकाणी शिल्लक राहिला. ठीक आहे, छान ट्राय केला आर्याने. लाईनचा मिनिंग काय असतो रे? इन्फिनिट लाईन कुठपर्यंत देखील जाऊ शकतो. बघा, ही झाली माझी फर्स्ट लाईन.
पहिली
ठीक आहे, त्याच्यानंतर ही झाली माझी सेकंड लाईन.
सेकंड
त्याच्यानंतर ही झाली माझी थर्ड लाईन. त्याच्यानंतर ही झाली माझी फोर्थ लाईन. एक सुद्धा पॉईंट शिल्लक राहिला का रे? नाही राहिला. यालाच तर म्हणतात काय रे? बुद्धीचा खेळ. कळतंय का? सरळ सरळ आन्सर त्याचे नसतात बाळा. ठीक आहे, thank you.